सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू प्रकरणी उच्च न्यायालयाने गुन्हा दाखल करण्याचे दिले आदेश परभणीतील संविधान प्रतिकृती विटंबना प्रकरणी झालेल्या आंदोलनात न्यायालयीन कोठडीत आंदोलक सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू झाला होता फॉरेन्सिक अहवालात सोमनाथ सूर्यवंशींचा मृत्यू हा पोलिसांच्या मारहाणीत झाला असे स्पष्ट झाले होते या प्रकरणी औरंगाबाद खंडपीठात सोमनाथ सूर्यवंशी यांच्या आईच्या वतीने याचिका दाखल करण्यात आली होती या संदर्भात आज न्यायालयाने पोलिसांवर गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले आहेत सोमनाथ सूर्यवंशी यांच्या वतीने ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी न्यायालयात व्यक्तिवाद केला न्यायालयाच्या दिलेल्या निर्णयाचे परभणी येथील वकील संघाने देखील के स्वागत केले आहे यावेळी वकील संघाच्या वतीने चार जून रोजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णकृती पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून व आतिशबाजी करून या निर्णयाचे स्वागत करण्यात आले न्यायालयाच्या निर्णयाने न्यायालयीन कोठडीत झालेल्या मृत्यू प्रकरणात असा कुठला कायदा अस्तित्वात नव्हता परंतु या निर्णयाने अशा प्रकरणात न्याय मिळवण्याचा मार्ग मोकळा झाला आहे अशी प्रतिक्रिया वकील संघाच्या सदस्यांनी दिली हा अत्यंत महत्वाचा विजय असा मानावा लागेल भारतीय संविधानाच्या प्रतिकृतीच्या नुकसानीच्या अनुषंगाने जी काही घटना घडलेली होती तर त्या अनुषंगानं सोमनाथ सूर्यवंशी सारख्या एका उच्च शिक्षित विद्यार्थ्याला स्वतःचा जीव गमवावा लागला होता पोलिसांच्या मारहाणीमध्ये त्या त्याचा जीव गेलेला होता आज त्याच भारतीय संविधानाच्या चौकटीत बसून सोमनाथ सूर्यवंशीला न्याय माननीय मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद औरंगाबाद खंडपीठानं मिळवून दिलेला आहे बाळासाहेब आंबेडकर यांनी हा युक्तिवाद करून स्वतःची बाजू सोमनाथ मारली सोमनाथ सुरुवंशी याच्या आईने सुद्धा सरकारनं दिलेली मदत नाकारली त्याही सुद्धा ठाम राहिल्या आणि हायकोर्टामध्ये या सर्व बाजूच्या सर्व गोष्टीमध्ये खंबीरपणे या गोष्टी लढल्या काय वाटतं या हा अत्यंत महत्वाची गोष्ट हो या प्रकरणामध्ये सांगावी अशी वाटते ती अशी की माननीय अॅडवोकेट बाळासाहेब आंबेडकरांनी स्वतः हे प्रकरण मुंबई उच्च न्यायालयामध्ये चालवलं प्रत्येक तारखेला ऍडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर स्वतः या प्रकरणामध्ये उपस्थित राहून अत्यंत चांगल्या प्रकारचे अत्यंत अभ्यासपूर्ण अशा प्रकारची मांडणी माननीय उच्च न्यायालयामध्ये केली आणि माननीय उच्च न्यायालयाला हे स्पष्ट दाखवून दिलं की या प्रकरणामध्ये सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू हा पोलिसांच्याच मारहाणीमुळे झालेला आहे सुरुवात ज्यावेळेस झाली न्यायालय मृत्यू झाला सोमनाथचा आणि त्याची फॉरेन्सिक तपासणी यासाठी लोकनेते आजचं जे जजमेंट आले ते एकदम अतिउत्तम आहे कारण बाळासाहेबांनी ज्यावेळेस मुंबई हायकोर्टामध्ये बहस केली आर्ग्युमेंट केली त्यावेळेस त्यांनी स्वतः सांगितले की अशा प्रकारच्या कित्येक केसेस आहेत पोलीस कस्टडीचे पेंडिंग आहेत त्याच्या विरुद्ध कोणतीही ऍक्शन घेतली जात नाही तशा प्रकारचा कायदा नाही आहे त्याच्यामुळे बाळासाहेबांनी स्वतः याच्यामध्ये जीव ओतून काम केलेलं आहे आणि त्या सूर्यवंशीला न्याय मिळण्याच्या दृष्टीने त्यांनी कायद्यामध्ये कोणतीही तरतूद नाही ही तरतूद असावी या संबंधाने त्यांनी पुढची दिशा ठरवावी आणि यानंतर अशा केसेस होतील त्यांना ही पुढची दिशा बाळासाहेबांनी ठरवून दिलेली आहे त्या तरुणांवर गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत त्या तरुणांच्या संदर्भात मी मोठा प्रश्न आहे आपला वकील संघाच्या तरुणांच्या बाजूने लढत आहे पुढची दिशा कशी असेल सर या निकाला आता कसं साहेब हे जे आंदोलन झालेलं आहे या आंदोलन मध्ये विद्यार्थ्यावर ज्या केसेस झाल्या त्या केसेस खोट्या आहेत खोट्या पद्धतीने त्यांची गुंतवणूक करण्यात आली आहे त्यांना सोडवण्याचं काम कायदेशीरपणे आम्ही करत आहोत आता यापासून आपण एक धडा घेऊ शकतो याच्या पुढे कशा पद्धतीनं आपण आपलं नियोजन करायचं आणि कशा पद्धतीनं संप कायदेशीर बाबीत लक्षात ठेवून संप आपला कोणताही असेल निदर्शने असेल त्याच्यामध्ये गाईडलाईन आपण या प्रकरणापासून घेऊ शकतो आणि पुढे त्याप्रमाणे आपण जाऊ शकतो आता राहिला मुलांचे न्यायालयीन लढाई आम्ही आमचे वकील सगळे वकील बांधव एकजुटीने अगोदरपासून या प्रकरणामध्ये आम्ही काम करत आहोत त्यांना कसा न्याय मिळेल कायदेशीर न्याय मिळेल या पद्धतीने आमचे प्रयत्न चालू आहे समाधान वाटते कोर्टाने कसं या अगोदर पोलीस प्रशासनाने ज्या पद्धतीने इथं ट्रीटमेंट दिलेली आहे लोकांना जसं अंदाज अंदाधुंद दु, तीन दिवस चार दिवस जी कर्फ्यू लागली त्याच्यामध्ये पोलिसांनी घरात घुसून ॲटोची फोडतोड केलेली आहे ते सगळे व्हिडिओ माध्यमातून दिसत आहे पोलिसांनी स्वतः ह्याच्यामध्ये एफ आय आर करायला पाहिजे होता या अगोदर कस्टडी कस्टडीय डेथ झालेला आहे स्वतः पोलिसांनी त्याची नोंद घेऊन त्या स्वतःच्याच बंधूंच्या विरुद्ध त्यांनी एफ आय आर दाखल केलेले आहे त्यांना सस्पेंड केले आहे या प्रकरणामध्ये राजकीय दृष्ट्या वरून आला आणि इथपर्यंत कुणीही दखल घेतलेली नाहीये एवढ्या प्रकारचा अन्याय झाला आपण लोकशाहीमध्ये जगत आहोत या लोकशाहीमध्ये राहत असताना अशा पद्धतीचा अन्याय अत्याचार होणे म्हणजे हे साहजिकच दखल घेण्यासारखं आहे आणि या दखल त्याची दखल माननीय न्यायालयाने घेतलेली आहे आणि त्या प्र, प्रमाणे आपण पुढे जातो अत्यंत विजयोत्सव दिवस आहे कारण आपल्या सर्वांचे नायक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू आदरणीय अॅडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी जी रीट दाखल केली होती त्या मुळे आज तुम्हाला सांगतो जे बाबासाहेबांनी कॉन्स्टिट्युशन लिहिलं फादर ऑफ कॉन्स्टिट्युशन म्हणतात त्याच धर्तीवर बाबासाहेबांनंतर आता बाळासाहेबांनी लॉ सेटल केलाय जेव्हा एखादा व्यक्ती पोलीस कस्टडीमध्ये मध्ये एम सी आर होत असताना जेव्हा डेथ होतो त्यावेळी एखादी प्रोसेस होते ज्युडिशियल इन्क्वायरी होते पण त्याच्यानंतर पुढे काय करायचं याबद्दल कुठही वाच्यता कायद्यामध्ये नव्हती तर कल आंबेडकर थे और आज बी आंबेडकर आहे असं म्हणायची वेळ आलेली आहे सरकारच्या वतीनं घ्यायला पाहिजे घेण्यात आलेलं नाही शेवटी कोर्टातूनच या संबंधात का कारवाई करण्यात आली काय सरकारनं <स्था> फक्त जे काही प्रोसेस होती ती प्रोसेस फक्त त्यांनी अप टू एक्सटेंट ऑफ म्हणजे सिस्टम पुरती ठेवली त्याच्या पुढे सरकारने कुठला इनिशिएटिव्ह घेतला नाही की बाबा कन्सर्निंग पोलीस ऑफिसर जे होते त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे होता इथं आम्ही करणारच आहोत कंप्लेंट आम्ही दाखल केलेल्या आहे ते काही चुकणार नाही आणि आज बाळासाहेबांना आम्हाला एवढं बळ दिलंय की आज म्हणजे त्या कंप्लेंट रजिस्टर करण्याचे विदिन सेव्ह सेव्हन डेज कंप्लेंट रजिस्टर झाली पाहिजे न्यू पोलीस स्टेशनला आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये तपास अधिकारी म्हणून जो आहे एसपी ऑफिस परभणी यांनी डीवाय एस पी असावा अशी सुद्धा तरतूद केलेली आहे ऑर्डर मध्ये त्यामुळं त्या आम्हाला खूप आनंद झालेला आहे वकील कम्युनिटीला म्हणून आज रोजी आम्ही फटाके वाजून बाबासाहेबांच्या मूर्तीला हार घालून अभिवादन केलेलं आहे आणि हा आनंदोत्सव साजरा करत आहोत थँक्यू